आज सात एप्रिल दोन हजार चोवीस, दैवी दयेचा रविवार. योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. त्या दिवशी म्हणजे आठवड्याच्या पहिल्या दिवशी संध्याकाळी जेथे शिष्य होते तेथील दारे यहुद्यांच्या भीतीमुळे बंद असता येशू आला आणि मध्ये उभा राहून म्हणाला, तुम्हास शांती असो. असे बोलून त्याने आपले हात व कूस त्यांना दाखवली. तेव्हा प्रभूला पाहून शिष्यांना आनंद झाला. येशू पुन्हा त्यांना म्हणाला, तुम्हास शांती असो. जसे पित्याने मला पाठवले आहे तसे मीही तुम्हाला पाठवतो. असे बोलून त्याने त्यांच्यावर फुंकर घातली आणि त्यांना म्हटले, पवित्र आत्म्याचा स्वीकार करा. ज्या कोणाच्या पापांची तुम्ही क्षमा करता त्यांची क्षमा झाली आहे, आणि ज्या कोणाला तुम्ही तशीच ठेवता ती तशीच ठेवलेली आहे. येशू आला तेव्हा बारातील एक म्हणजे दिदुम म्हटलेला थोमा हा त्यांच्याबरोबर नव्हता. म्हणून दुसऱ्या शिष्यांनी त्याला सांगितले, आम्ही प्रभूला पाहिले. पण त्याने म्हटले, त्याच्या हातात खिळ्यांचे व्रण पाहिल्या वाचून, खिळे होते त्या जागी आपले बोट घातल्या वाचून आणि त्याच्या खुशीत हात घातल्या वाचून मी विश्वास धरणारच नाही. मग आठ दिवसानंतर त्याचे शिष्य पुन्हा एकदा आत असता त्यांच्याबरोबर थोमा होता. तेव्हा दारे बंद असताना येशू आला व मध्ये उभा राहून म्हणाला, तुम्हास शांती असो. नंतर त्याने थोमाला म्हटले, तू आपले बोट इकडे कर आणि माझे हात पहा व आपला हात पुढे करून माझ्या कुशीत घाल, आणि विश्वासहीन असू नको तर विश्वास ठेवणारा ऐस. थोमाने त्याला म्हटले, माझा प्रभू व माझा देव. येशूने त्याला म्हटले, तू मला पाहिले आहे म्हणून विश्वास ठेवला आहे. पाहिल्या वाचून विश्वास ठेवणारे ते धन्य. ह्या पुस्तकात लिहिली नाहीत अशी दुसरीही पुस पुष्कळ चिन्हे येशूने आपल्या शिष्यांदेखत केली. येशू हा देवाचा पुत्र ख्रिस्त आहे असा तुम्ही विश्वास ठेवावा आणि विश्वास ठेवून तुम्हाला त्याच्या नावाने जीवन प्राप्त व्हावे म्हणून ही लिहिली आहेत. चिंतन. पुनरुत्थान काळातील दुसरा रविवार दैवी दयेचा रविवार म्हणून साजरा केला जावा असा संदेश प्रभू येशूकडून मारिया फॉस्टिना कोवाल्स्का हिला मिळाल्याचे ख्रिस्त सभा मानते.
प्रभू येशू ख्रिस्ताची ही दैवी दया त्याच्या जीवनात, कार्यात, दुःखसहनात व मरणात आणि मरणानंतर झालेल्या त्याच्या पुनरुत्थानातही दिसून येते. परंतु प्रभू येशूचे पुनरुत्थान हा शिष्यांसाठी एक नवीन अनुभव होता. जरी येशूने त्यांना त्याच्या मेलेल्यातून उठण्याबाबत सतत समजावून सांगितले होते, तरीही ते त्याचा अर्थ समजू शकले नाहीत. यासाठी आजची सर्व वाचने देवाच्या दयेबद्दल, विश्वासाबद्दल आणि विश्वास ठेवण्याची गरज आणि आपल्या पापांसाठी देवाच्या कृपेची गरज याबद्दल मार्गदर्शन करतात. आजच्या पहिल्या वाचनात साक्रामेंताच्या प्रत्येक उत्सवात दैवी दया देखील आम्हाला दिली जाते असे ठासून सांगितलेले जाते. सुरुवातीच्या ख्रिस्ती समुदायाने छळ होण्यापूर्वी प्रभू येशूने शिकवल्याप्रमाणे देवाचे प्रेम, करुणा आणि दया सामायिक करण्याचा सराव करून या साक्षीदार समुदायाने आपली शक्ती सामुदायिक प्रार्थना, भाकरीचे तुकडे आणि प्रेषितांच्या शिकवणुकीतून प्राप्त केली. दुसरे वाचन देवाच्या दयेच्या शारीरिक व आध्यात्मिक कार्यावर लक्ष केंद्रित करते. आजचे शुभवर्तमान देखील दयाळू परमेश्वराच्या सर्वव्यापी उपस्थितीत विश्वासाच्या महत्त्वावर जोर देते. न पाहिल्याशिवाय विश्वास ठेवणे हा नंतरच्या प्रत्येक ख्रिस्ती व्यक्तीचा अनुभव आहे. प्रभूला आपले जीवन अर्पण करून शंका आणि संकोचातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला आमंत्रित केले आहे. त्यासाठी आपण आपला देव, आपल्या पित्याला आपले अंतःकरण उघडण्यास सांगूया, जेणेकरून आपल्याला पवित्र आत्म्याच्या रूपाने त्याची दया प्राप्त होईल. आपण प्रभू येशूवर जितका जास्त विश्वास ठेवू तितकीच आपल्याला त्याची दया प्राप्त होईल. प्रभू येशूच्या करुणामय कृतीने भारावून गेलेला थोमा त्याच्यावरील विश्वास व्यक्त करणारे उद्गार काढतो, माझा प्रभू व माझा देव.